तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात पस्तीस आरोपींपैकी एकवीस अद्याप फरार, खास हॉटेलमधून ड्रग्जची भी विक्री, भीतीपोटी अनेकांनी गावच सोडलं. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात रोज नवीन धक्कादायक बातमी समोर येत असताना आणखीन एक धक्कादायक खळबळजनक माहिती समोर येते. ड्रग्ज प्रकरणात नाव येण्याच्या भीतीने तुळजापुरातून जवळपास शंभर लोक गायब झाल्याची माहिती पुढे येते आहे. तुळजापूर जवळजवळ पंधरा ते वीस पेडलरच्या माध्यमातून ही ड्रग तस्करी होत असल्याची माहिती समोर येते आहे. तुळजापुरातील काही हॉ खास हॉटेलमधून या ड्रग्जची विक्री व्हायची असंही सांगितलं जात आहे. त्यामुळे या प्रकरणाचे धागेदोरे अधिक खोलवर गेल्याचं दिसून येत असून पोलीस त्या दिशेने अधिक तपास करत आहे. दुसरीकडे तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात आतापर्यंत पस्तीस आरोपी विरोधात गुन्हा दाखल, मात्र त्यातील अनेक आरोपी अद्याप फरार आहेत. त्यामुळे या फरार आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करणे हे सुद्धा पोलिसांसमोर आव्हान असणार आहे. दरम्यान आता या ड्रग्ज तस्करी प्रकरण तुळजाभवानी मंदिरापर्यंत पोहोचल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली असून यात पुजाऱ्यांचा सहभाग असल्याचं बोललं जात आहे. अशातच ड्रग्ज प्रकरणातील पस्तीस आरोपींपैकी चौदा आरोपींना आतापर्यंत अटक करण्यात आली असून अजूनही एकवीस आरोपी अद्याप फरार असल्याची माहिती समोर येते आहे. Bureau report, S B N Marathi, Tuljapur.